मोठमोठ्या सेलिब्रिटीजच्या सेल्फीची नेहमीच चर्चा होते, मात्र सध्या मोठ्या सेलिब्रिटीजमध्ये छोट्यांच्या सेल्फीची चर्चा रंगली आहे आणि हा सेल्फी तुम्हालाही अंतर्मुख होण्यास भाग पडेल. पाहुयात व्हायरल झालेल्या या सेल्फीवरचा खास रिपोर्ट.
आयुष्यात खुश राहायला शिकवणारा सेल्फी. सेलिब्रिटींमध्ये छोट्यांच्या सेल्फीची चर्चा. पहा छोट्यांचा सेल्फी मोठ्यांमध्ये चर्चेचा विषय. हा सेल्फी तुम्हालाही अंतर्मुख करेल. हा छोट्यांचा सेल्फी सध्या सोशल मीडियावर प्रत्येक पाहणाऱ्याला अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पाडतोय. यात ही 5 मुलं दिसतायत, त्यापैकी एकाच्या हाती छोटीशी चप्पल दिसतीये. त्या चपलेचा कॅमेरा बनून जणू महागडा कॅमेराच आपल्या हाती असल्याच्या आविर्भावात या पाचही जणांनी मस्तपैकी पोज देत हा फोटो काढलाय. या फोटोत दिसणारी सगळ्यात जमेची बाजू म्हणजे या पाचही जणांच्या चेहऱ्यावरील स्मितहास्य आणि त्यांच्या चेहऱ्यावरील निरागस भाव. हा सेल्फी पाहिल्यानंतर त्यावर प्रसिद्ध फोटोग्राफर अतुल कसबेकर यांनी ट्विट केलं आणि कौतुकही केलं. त्यापूर्वी प्रसिद्ध अभिनेते बमन इराणी यांनीही यातील मुलांचं आणि त्यांच्या निरागसतेचं कौतुक केलंय. अतुल कसबेकर यांनी हा फोटो अमिताभ बच्चन यांनाही टॅग केला आणि त्यांनीही या फोटोबाबत भावनिक ट्विट करत दाद दिली. या सेल्फीवर झालेला हा कौतुकाचा वर्षाव हेच सांगतो की जगण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी खूप पैसेच हवेत असं नाही, तर छोट्या छोट्या गोष्टींमधूनही आनंद घेता येतो आणि जगणं सुखकर करता येतं. तेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या सगळ्याच बातम्या आणि व्हिडिओ गमतीदारच असतात असंही नाही. काही बातम्या आणि फोटो हे बरंच काही शिकवून जातात. त्यापैकीच हा एक व्हायरल झालेला selfie photo. Bureau report, TV9 Marathi.